संपूर्ण मुंबईचा भार ज्या पोलिसांवर असतो ते देखील ड्युटीमधून वेळ काढून गणेशोत्सव साजरा करतात. मुंबई पोलिसांचा राजा मंडळाचं यंदा शहात्तरावं वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबाराची प्रतिकृती इथं साकारण्यात आली आहे. पुण्यातील मानाचे पाचही गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. मानाचा पहिला कसबा गणपती, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा या सर्व मंडळांमध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. प्राणप्रतिष्ठा आणि आरती झाल्यानंतर भाविकांनी इथं दर्शनासाठी गर्दी केली आहे. मयूर रथातून पुण्यातील मंडईच्या शारदा गजाननाची आगमन मिरवणूक निघाली होती आणि निसर्गाच्या सानिध्यातील कृष्णकुंजमध्ये मंडईचे बाप्पा विराजमान झालेले आहेत. यंदा मंडळाचं एकशे बत्तीसावं वर्ष आहे. दर तीन वर्षांनी शारदा गजानन झोपाळ्यावर विराजमान होतात. रायगडच्या सालेगावात खोल पाण्याच्या तलावातून बाप्पाची मिरवणूक काढण्याची एक आगळी वेगळी परंपरा आहे. दीडशे दोनशे घरं असलेल्या या गावात कुणाच्याही घरात गणपतीची स्थापना केली जात नाही. प्रत्येक कुटुंब मंदिरातील बाप्पाची मनोभावे पूजा करत असते. धाराशिवच्या तुळजापुरात आगळा वेगळा पद्धतीनं गणपती बाप्पाचं स्वागत करण्यात येतं. साळुंखे गल्लीत पुरातन विहिरीत गणरायाची प्राणप्रतिष्ठा केली जाते. ऐतिहासिक विहिरीच्या संवर्धनासाठी आम्ही विहिरीत गणपती बसवण्याचा निर्णय घेतल्याचं गणेश मंडळांनी सांगितलेलं आहे. साताऱ्यातील दुर्गम डोंगराळ भागामध्ये गणेशोत्सवाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. कोयना बॅकवॉटर जलाशयातून गणेशाचं आगमन तब्बल एकशे पाच गावांमध्ये मोठ्या उत्साहात झालं. तसंच नागरिकांनी बोटींमधून गणेश मूर्ती आणलेल्या आहेत. गणपती बाप्पाच्या घोषणांनी संपूर्ण कोयना खोरं दुमदुमून गेलं.
डोंबिवलीतील शिवशक्ती मित्रमंडळानं यावर्षी पर्यावरणपूरक कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. या संकल्पनेची अंमलबजावणी मूर्तिकार दिनेश पिसेंच्या कलागुणांमुळे झाली. ही कागदी मूर्ती अत्यंत हलकी असून निसर्गस्नेही आणि सौंदर्यपूर्ण अशी पाहायला मिळते. एकनाथ खडसेंनी सपत्नीक विधिवत पूजा करत मुक्ताईनगरच्या आपल्या फार्म हाऊसमध्ये गणरायाची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसह नागरिक महागाईनं त्रस्त आहेत आणि अशा काळात सर्वांना दिलासा मिळावा अशी प्रार्थना खडसेंनी गणरायाकडे केली आहे. जळगावच्या पाचोऱ्यातील बालगोपालकांकडून घरगुती गणेशाची स्थापना करण्यात आली. चिमुकल्या भाविकांनी मोठ्या उत्साहात बाप्पाचं स्वागत केलं आहे. जळगावच्या एरंडोलमध्ये सतरा सार्वजनिक तसंच शेकडो लहान गणेश मंडळांनी गणपतीची उत्साहात स्थापना केली. सुमारे पंचवीस ते तीस फूट गणपती मूर्तींची स्थापना मिरवणूक पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.